शुभम पेडमकर आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. आज आपण अशा एका गंभीर आर्थिक प्रश्नाकडे पाहणार आहोत जो केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर सामान्य माणसांच्या भावनांशी थेट जोडलेला आहे. 16,27,000 कोटी रुपयांहून अधिकचं कर्ज बँकांनी आता राईट ऑफ केलं आहे. याचा अर्थ असा की बँकांनी या कर्जावरील वसुलीची आशा आता सोडली आहे. सविस्तर आकडेवारी काय सांगते, चला पाहूयात. 2014 पासून आतापर्यंत देशातील बँकांनी एकूण 16.27 लाख कोटी रुपयांचं कर्ज राईट ऑफ केलं आहे. त्यात एकट्या 2023-24 या वर्षात 1.70 लाख कोटी रुपयांचं कर्ज वसूल न झाल्याचं समोर आलं आहे. हे आकडे RTI कार्यकर्ते साकेत गोखले यांनी माहितीच्या अधिकारात मिळवले आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण रकमेपैकी 9.26 लाख कोटी रुपये ही रक्कम फक्त मोठ्या कंपन्यांनी घेतलेल्या कर्जाची आहे. आता राईट ऑफ म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया. राईट ऑफ म्हणजे बँकांच्या बॅलन्स शीटमधून कर्ज हटवणं. याचा अर्थ असा नाही की कर्ज माफ झालं, पण बँक ते वसूल होण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आणते. याचा अर्थ बँकेला हे कर्ज परत मिळेल की नाही याची आशाच नसते. अशा कर्जांची वसुली 10 टक्क्यांपेक्षाही कमी असते. पैसे नेमके बुडवले कोणी? सरकारी नियमांमुळे बँकांनी राईट ऑफ केलेल्या कर्जदारांची नावं उघड केली जात नाही. मात्र गेल्या काही वर्षात ज्या मोठ्या कंपन्यांनी हजारो कोटींचे कर्ज बुडवलं, त्यात प्रामुख्याने जर नावं घ्यायची झाली तर आपल्या डोळ्यांसमोर नावं येतात ती म्हणजे किंगफिशर एअरलाईन्सचे विजय मल्ल्या, PNB घोटाळ्याचे नीरव मोदी, गीतांजली जेमचे मेहुल चोक्सी, ह्या सर्वांची नावं समोर येतात. जर सामान्य माणसाचा एखादा EMI थकला तर त्याच्या घरी नोटीस पाठवली जाते, फोन करून धमक्या दिल्या जातात. मग मोठ्या कंपन्यांसाठी वेगळा नाही का? जनतेचा पैसा वापरून ही कर्ज दिली जातात आणि तीच बुडवली जातात. यासाठी जबाबदार कोण? शेवटी एक प्रश्न, जर एखाद्या शेतकऱ्याचं 50,000 रुपयांचं कर्ज थकलं तर त्याला आत्महत्येची वेळ येते आणि करोडोच्या कर्जात बुडालेल्या उद्योगपतींना विदेशात पळून जायला विमानं मिळतात. हे तितकंच अन्यायकारक नाही का? पहा, विचार करा, जागृत रहा. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.